सर्व शेतकऱ्यांना तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री दहा नंतर तसेच पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर आपल्याला पाहायला मिळतोय. कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ जरी पाहिलात तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच पाच जुलैला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या तालुक्यांमध्ये या ठिकाणी पाऊस होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आपण विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. चंद्रपूर, वणी, यवतमाळ, वाशिम, पुसद या ठिकाणी अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. काल देखील मित्रांनो विदर्भामध्ये आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झालेला पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झालेला असेल मित्रांनो तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो या ठिकाणी वर्धा, यवतमाळ, वणी या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे मित्रांनो. पुसद, अमरावती, अकोला या ठिकाणी, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी जिंतूर, परभणी, उमरखेड, हिंगोली, नांदेड, परळी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये देखील गेवराई, माजलगाव, परळी, केज या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव या ठिकाणी तुळजापूर, लोहारा, उमरगा या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील उदगीर, औसा, अहमदपूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भ व मराठवाड्याचा विचार केला तर विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री दहा नंतर तसेच पाच जुलै रोजी पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच आपण जळगाव या ठिकाणी मालेगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे मित्रांनो. आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी जळगाव, धुळे, साक्री, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड या ठिकाणी विटा, वडूज या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये पावसाची प्रचंड संततधार आपल्याला पाहायला मिळते. तर मुंबई, पालघर, ठाणे या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी कोकणपट्टी, विदर्भ, मराठवाडा व खानदेश या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे मित्रांनो. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण पावसाचे नवनवीन ताजे अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.